नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाहन चालक भरती 2025साठी आपण वाहन चालक व वाहतुकीबाबतचे नियम यावर आधारित PYQ series सुरू केलेली आहे. तांत्रिक प्रश्नपत्रिका विश्लेषण म्हणजे आपण फक्त तांत्रिक प्रश्नपत्रिका पाहतोय. या सिरीजचा हा भाग तिसरा आहे. 2021 ते 2024 मध्ये जे प्रश्न वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये झालेले आहेत हे प्रश्न आपण या ठिकाणी पाहतोय. या सिरीजमधला आजचा पहिला प्रश्न आहे की तुम्ही समोरील वाहनास कोणत्या बाजूने ओव्हरटेक करू शकता. म्हणजे हे असं वाहन आहे आणि तुमचं हे वाहन आहे, तर हे समोरचं वाहन तुम्हाला ओव्हरटेक करायचं आहे, तर मग इकडून ओव्हरटेक करायचं का इकडून ओव्हरटेक करायचं असा या प्रश्नाचा अर्थ आहे. तर तुम्ही हे जे समोरील वाहन आहे ते नेहमी उजव्या बाजूने ओव्हरटेक केलं पाहिजे. या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 1 आहे, उजव्या बाजूने ओव्हरटेक केलं पाहिजे, इतर कोणत्याही बाजूने तुम्ही ओव्हरटेक करू शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, खालील ठिकाणापैकी कोणत्या ठिकाणी हॉर्न वाजवण्यास मनाई आहे? हे बघा, तुम्ही कोणताही पेपर सोडवत असताना प्रश्न शेवटपर्यंत जर वाचला तर इतरापेक्षा नक्कीच तुम्ही 2 ते 3 मार्कांनी पुढे राहू शकता. म्हणजे तुमच्या आहे त्या अभ्यासावरच तुम्ही 2 ते 3 मार्क इतरांपेक्षा नक्कीच पुढे राहू शकता. फक्त प्रश्न शेवटपर्यंत वाचायचा आहे. होय, नाही, आहे, नाही, चूक आहे, अचूक आहे, बरोबर नाही, चूक आहे असे नाही, असे हे जे वेगवेगळे तुम्हाला कन्फ्युजन टाकलेले असतात ते शेवटपर्यंत प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला प्रश्न ॲक्युरेट समजतो आणि त्यामुळे तुम्ही इतरांपेक्षा 2 ते 3 मार्कांनी प्लसमध्ये राहता आणि तुमचा रिझल्ट 100% येतो. त्यासाठी प्रश्न शेवटपर्यंत कधी पण वाचत चला. त्यानंतरचा प्रश्न पाहायचा आपल्याला, एकमार्गी वाहतुकीच्या रस्त्यावर डॅश डॅश, म्हणजे एक वन वे ज्यावेळेस असतो त्यावेळेस त्या रस्त्यावर आपण काय करू शकतो किंवा नाही याबद्दलचा हा प्रश्न आहे. वाहने उभी करण्यास बंदी आहे, ओव्हरटेक करण्यास बंदी आहे, रिव्हर्स गिअरमध्ये वाहन चालविता येत नाही आणि यापैकी नाही. या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते रिव्हर्स गिअर म्हणजे हा जर वन वे इकडं जात असेल तर तुम्ही या बाजूनं इकडं असं वाहन चालवू शकत नाही असा याचा अर्थ आहे. म्हणजे रिव्हर्स गिअरमध्ये किंवा मागे तुम्ही घेऊ शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, यावेळी फॉग लाईट वापरले जातात. हे बघा, फॉग लाईट जे असतात ते धुक्याच्या वेळी नेहमी वापरले जातात. हा प्रश्न जवळपास आतापर्यंत मी म्हणतो एक 22 ते 23 वेळा विचारण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी हा प्रश्न 22 ते 23 वेळा विचारण्यात आलेला आहे. धुक्याच्या वेळी फॉग लाईट वापरले जातात कारण आपल्याला समोरचं दिसलं पाहिजे, त्यासाठी ह्या फॉग लाईट असतात. पुढचा प्रश्न आहे, चढणीवर वाहन चालविताना तुम्ही काय कराल? म्हणजे ज्यावेळेस तुम्ही चढावर वाहन चालवत असता असं ज्यावेळेस चढावर वाहन चालवत असता त्यावेळी तुम्ही काय केलं पाहिजे? उतरणाऱ्या वाहनांना अग्रक्रम द्याल, चढणाऱ्या वाहनांना अग्रक्रम द्याल, जड वाहनाला अग्रक्रम द्याल, यापैकी नाही. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही चढावर वाहन चालवत असाल त्यावेळेस तुम्ही चढणाऱ्या वाहनांना अग्रक्रम दिला पाहिजे, म्हणजे त्यांना पहिला अधिकार त्या ठिकाणी दिला पाहिजे, असं या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भ्रमणध्वनी किंवा म्हणजेच मोबाईल फोनचा वापर कोठे कधी करूच नये. मोबाईलचा वापर कधी करू नये. सरकारी कार्यालयात, police ठाण्यात, वाहन चालविताना सर्व बरोबर. हे बघा, वाहन चालविताना मोबाईलचा वापर करू नये. आपल्याला वेगवेगळ्या रोडवर एक संकेत सुद्धा दिलेले असतात, चिन्हांचे संकेत सुद्धा दिलेले असतात की मोबाईल फोनचा वापर करू नका, असं वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं असतं. पुढचा प्रश्न आहे, ट्रॅक्टरच्या चालक त्याच्या व्यतिरिक्त किती व्यक्तींची ने आण करू शकतो? पहिली गोष्ट लक्षात घ्या, ट्रॅक्टर हा माणसांची ने आण करण्यासाठी नसतो, त्यामुळं ट्रॅक्टर चालक इतर कोणालाही सोबत घेऊ शकत नाही. एका व्यक्तीची, दोन व्यक्तीची, तीन व्यक्तीची ने आण करू शकत नाही. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ट्रॅक्टर चालक एकाही व्यक्तीला सोबत घेऊ शकत नाही. मोटार वाहन कायदा 1988 नुसार ट्रॅक्टर चालक एकाही व्यक्तीला सोबत घेऊ शकत नाही असं नियमानुसार आहे, परंतु आपल्या इकडे तसं होत नाही. शांतता क्षेत्रातून वाहन चालविताना, शांतता क्षेत्र जिथे असतं म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण वाहन चालवत असताना आपल्याला सायलेन्स एरिया असं लिहिलेलं असतं, शांतता क्षेत्र, अशा ठिकाणी आपण हॉर्न वाजवू शकत नाही, हॉर्न वाजविणार नाही. येते लक्षामध्ये? शांतता क्षेत्र ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी आपण हॉर्न वाजवू शकत नाही. पुढचा प्रश्न आहे आपला, येथे हॉर्न वाजवण्यास मनाई आहे, म्हणजे कोणत्या ठिकाणी आपण हॉर्न वाजवू शकत नाही? हा प्रश्न आपण मागच्या भागामध्ये सुद्धा पाहिलेला होता. हॉस्पिटल किंवा न्यायालयाच्या जवळ आपण हॉर्न वाजवू शकत नाही, त्या ठिकाणी शांतता क्षेत्र म्हणून लिहिलेलं पण असतं. खालील ठिकाणी वाहने उभी करण्यास मनाई आहे, म्हणजेच तुमची वाहनं पार्किंग करण्यासाठी कोणत्या ठिकाणी मनाई आहे, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी वाहने तुमची पार्किंग करू शकत नाही अशी जागा कोणती? हॉस्पिटलच्या प्रवेशद्वार, रस्त्याच्या डाव्या बाजूस, बाजारपेठ क्षेत्र, यापैकी नाही. तर हॉस्पिटल आणि न्यायालय, हॉस्पिटल आणि न्यायालय या ठिकाणी तुम्ही तुमची वाहनं पार्क करण्यास मनाई असते. येते न्यायालय म्हणजे ह्याच्या प्रवेशद्वाराच्या जवळ वाहनं पार्क करण्यासाठी मनाई असते, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी पार्क करू शकत नाही. या ठिकाणी आपण हा आपल्या सिरीजचा तिसरा भाग होता. या सिरीजमध्ये आपण या भागामध्ये 10 प्रश्न पाहिलेले आहेत. पुढचे प्रश्न पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. Thank you.